मला परमिशन दाखवा सगळ्या बॅनरचे, कुठे कुठे कोणाकोणाच्या परमिशन, मला बॅनरचे परमिशन दाखवा. आणि तुम्हाला मनसेचाच काय प्रॉब्लेम आहे तोही मला सांगा.
साहेब, त्याचा काय मला प्रॉब्लेम नाही.
मला प्रॉब्लेम नाही, मग बॅनर का काढले? प्रत्येकाला मनसेचे बॅनर का काढता तुम्ही?
प्रत्येक वेळा नाही साहेब, या ऐका ना साहेब, ऐका
का काढता मनसेचे बॅनर? मला सगळ्यांचे हे दाखवा. आणि एवढीच तुमच्या भूमिका आहे ना, ठाणे शहर मग मला मोकळं करा, मी इथून हटणार नाही. पूर्ण ठाणे शहर साफ करा, तुमच्या धमक आहे तर. कशाला आहे का? तुम्हाला जशी आम्ही समजावून सांगितलं होतं ना मी आणि जाधव साहेब की तुम्ही मनसेचे बॅनर फक्त काढता का? मनसेचे बॅनर काढता?
नाही हो साहेब, इथून काय झालं माहितीये का, या साईडला बॅनर लागलेलं होतं, या लोकांनी सुरुवात केलं पहिला बॅनर काढायला.
हा,
आम्हाला काय वाटलं हे लोक बॅनर काढतात म्हणून आम्ही बॅनर काढायला लागलो साहेब.
हा, वा, मग प्रत्येक वेळेला असंच वाटतं का तुम्हाला?
नाही साहेब, आता याच वेळेला झालं साहेब असं.
हा, तुम्हाला का मनसेची एलर्जी आहे?
नाही ना साहेब, असं काहीच नाही आहे साहेब,
मग
एक एक महिना बॅनर असतात ते काढत नाही तुम्ही.
काहीच नाही.
तुम्ही आता किती बॅनर दाखवू तुम्हाला?
आत्ता पण चौकात आहे.
किती बॅनर दाखवू तुम्हाला? ते का नाही बॅनर काढत तुम्ही? महिना महिनाभर बॅनर लागतात, तेव्हा चष्मा नाही का घालत तुम्ही? मग मग मनसेचा बॅनर का काढता?
नाही, असं काही नाही साहेब. मनसे सोबत असं काही नाही.
मग तुम्ही का काढले? मागच्या वेळेला पण आमचेच बॅनर काढले, काढले होते ना रे?
फक्त बॅनर लागले तर इतर पक्षाचे बॅनर लागले तर
माझं कसं 9ला आणि 8ला लागले.
का सुपाऱ्या घेतल्यात का बाकीच्यांच्या?
अरे असं काहीच नाही साहेब, असं काहीच नाहीये.
मग तुम्ही ठाणा स्वच्छ करा, मी इथून हटणार नाही.
बॅनर इथे
नाहीतर मी इथून ना डायरेक्ट कमिशनर साहेबांच्या दालनात जाणार, इथून डायरेक्ट उठणार, कमिशनर साहेबांच्या दालनात जाणार.
बॅनर
मी उगाच कोणाला त्रास देत नाही. मी कधी आलो तुम्हाला त्रास द्यायला? आलो कधी? मी कधी बोललो? त्या दिवशी हे भेटले आणि मी समजावून सांगितलं, मी आणि बंधूने, की तुम्ही साहेब का असं करता, का मनसेचे बॅनर काढता, काय प्रॉब्लेम आहे का? नाही नाही, माझा काय प्रॉब्लेम नाही. तरी पुन्हा तेच.
मला काय सांगितलं साहेब,
तुम्ही अविनाश जाधव आणि मी भेटलो ना तुम्हाला?
बाईक बाईक साहेब.
बॅनर तुम्ही काय झालं नाही.
नाही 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 नाही, तुम्ही एका कार्यक्रमात आम्हाला भेटला, धनगर तुम्हीच ना?
हो
मग जाऊ दे, तुमची
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो.
खरंच साहेब, मला नाही,
ठाण्याच्या कोपरी प्रभाग समिती अंतर्गत अतिक्रमण विभागामध्ये जर आपण बघितलं तर मनसेचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
तुम्ही तुमच्या एवढं धमक आहे ना, हे साफ करा सगळ्यांनी, बसा खाली बसा सगळ्यांनी. तुम्ही सगळं ठाणे शहर साफ करा, इथून मी हलणार नाही.
कारण का वारंवार अतिक्रमण विभागाकडून जे आहे ते कोपरी परिसरातील मनसेचे जे काही बॅनर जे आहेत ते काढण्यात येत असतात.
सगळ्यांनी ह्याच्यात जाणार, आपल्या ह्याच्यात जाणार, आयुक्तांच्या. मला बघायचं तुमच्यात किती धमक आहे ते, किती तुम्ही साफ करता करा तुम्ही, मलाही बघायचं.
त्यामुळे ह्या अगोदर देखील मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव असेल किंवा शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी जो आहे तो सांगितलेलं होतं.
तुम्ही किती अधिकारी, चांगले अधिकारी आहेत ना, हे मलाही बघायचं आहे. तुम्ही करून दाखवा.
मात्र जाणून बुजून कुठेतरी मनसेचे बॅनर जे आहेत ते अतिक्रमण विभागाकडून काढण्यात येत आहेत.
तुम्ही ठाणा शहर साफ करा. तुम्हाला जाम बॅनर काढायची खास आहे ना, या बॅनर काढायला इथून हटणार नाही मी.
त्यामुळे आता मनसेचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुम्हाला मनसेचा प्रॉब्लेम आहे ना, आता तुम्हाला मी दाखवतो. का मग मनसेचे बॅनर काढता तुम्ही प्रत्येक वेळेला? का बाकी काय दिसत नाही तुम्हाला?
काहीच नाही आहे साहेब, असं काहीच नाही आहे साहेब.
मग असं काय नाही, मग काय झालं? प्रत्येक वेळेला मनसेचे बॅनर का निघतात?
साहेब तसं काही
आणि सगळ्यांच्या परमिशन आहे तर मला परमिशन दाखवा. आमच्यावर केस करा, माहित आहे मी सिनियर साहेबांच्या समोर आहे, आमच्यावर केस करा.
मी तुम्हाला काय म्हणतो साहेब, मी तुम्हाला काय म्हणतो, तुम्ही उठा साहेब.
मी उठणार नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही साफसफाई करायला घ्या.
साहेब ऐका माझं तुम्ही 2 मिनिट. अहो साहेब,
तुम्ही एक चांगले अधिकारी आहेत ना, घ्या साफसफाई करायला. तुमच्या मलाही बघायचे तुमच्यात किती धमक आहे ती, किती बॅनर काढू शकता ते मलाही बघायचे.
बॅनर पहिला ह्या लोकांनी सुरुवात, बॅनर पहिले ह्या लोकांनी सुरुवात केला म्हणून आम्ही केलं साहेब.
मला माहित नाही, तुम्ही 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 साफ करायला घ्या बॅनर, मला माहित नाही. तुम्ही बॅनर काढा, नाही तर मला अटक करा. जाऊ दे, मी जायला तयार आहे, मी अडणार नाही.
तुमच्या ऑर्डरशिवाय बॅनर काढत काय हो?
ऑर्डरशिवाय बॅनर निघतात.
हा, काढतील का सांगा मला.
त्यांना मी फोन पण केला, त्यांना मी फोन पण केला, त्यांना काढू नका तरी ते काढले.
अहो तेच म्हटलं ना साहेब,
बाकीचे महिना महिना आता बोलतात की काय बोलतो
सगळ्यांचेच काढा ना मग.
काढायचे तर सगळ्यांवर
आता?
अहो, इथला बॅनर काढायला लागलं ते लोक पहिला, मग आम्ही काढला आमचं बॅनर काढायला घेतला आपण.
कारवाई करा. तुमची ऑर्डर होती म्हणून काढली ना, का असं उगाच काढले
सर्व काढायला पाहिजे ना.
अहो, इथे
काढले?
सुपारी घेतात, सुपारी बॅनर काढायची.
सगळ्यांचे काढायचे ना मग, सगळ्यांचे का नाही काढले?
मग बाकीच्या पक्षाचे ठेवले.
अहो, ज्यांचा डेट काही पेमेंट नाही हो, डेट ज्यांचं झालं ते काढलेलं आपण.
त्यांच्याकडे पेमेंट येतो का तुम्हाला? मग पगार येतो का मग? तुळशीराम त्यांना विचारा ना, त्यांना फोन केला तरी ते असं तसंच का?
महिना महिनाभर आधी बॅनर लावतात तेव्हा तुमचे डोळे कुठे गेलेले असतात काय माहिती.
तुम्ही गप्प बसा, ते त्यांची ऍक्शन घेतील, तुम्ही तुमच्या ऍक्शनला सुरुवात करा. काढा बघू, मलाही बघायचं तुम्ही किती बॅनर काढता ते. खूप तुमचं नाव आहे, तुम्ही एकदम डॅशिंग अधिकारी आहात ना. मला बघायचं आहे तुम्ही किती बॅनर काढता ते, किती धमक आहे तुमच्या ते आम्हालाही बघायचे.
असं काही नाही.
काढा काढा बॅनर, किती बॅनर काढता ते बघतो. त्यात तुमचा कोण आहे तो अतिक्रमणचा हेड, त्यांना बोलवा, मला त्यांच्याजवळ बोलायचं आहे. तुमच्या अतिक्रमणचे इन्चार्ज बोलवा.
ते साहेब कोकण भवनला गेले, ते सोलापूरला गेले.
कुठे मला माहीत नाही, मग मी हलणार नाही इथून. मी पण वेळ काढूनच चाललोय. जा, मी थोड्या वेळात मी अविनाश जाधव पण थोड्या वेळाने येणार आहे. मला बोलले काय होतं ते बघा, तर मी येतो. ते येतील थोड्या वेळात. कारण तुम्ही ना मनसेला गृहीत धरलाय, कळलं का?
असं काहीच नाही नाही साहेब, असं काहीच नाही साहेब, असं काहीच नाही.
गृहीत धरले तुम्ही, म्हणून तुमचे हे एवढ्या डेटिंग वाढले आहेत. मग आमच्याच पक्षाचे बॅनर का काढता तुम्ही?
अहो साहेब, सगळ्यांचं काढतो या टायमाला.
कोणाचे नाही काढले?
अहो साहेब,
अहो तुम्ही चष्मा घालता ना साहेब, जरा चष्म्यातून जरा बघा, महिना महिनाभर बॅनर असतात ते तुम्हाला दिसत नाही. आणि मनसेचा एक दिवस झाला की लगेच दुसऱ्या दिवशी गायब. तसं तुम्हाला कुणी प्रेशर दिलंय का, सांगितलंय का मनसेचे बॅनर लागले नाही पाहिजेत?
नाही साहेब, कुणाचं
तसं सांगा. आणि हे जे बॅनर लागतात ना महिना महिनाभर, ते मला दाखवा त्यांची परमिशन आहे का? आता पण बॅनर किती आहे बघा तुम्ही जाऊन. आणि हे तुम्हाला सगळं माहिती आहे, त्याला हात नाही लावणार.
त्याच्या आधी पण आम्ही दोनदा एकदा आलो आणि तुम्हाला विनंती केली.
दोन वेळा भेटून आलो, भेटायला आलेलो तुम्हाला.
आज आम्ही शहर अध्यक्षांना बोलवलं.
तुम्ही काल मला पण बोलायला पाहिजे नाही. मी बोललं संपलं असताना विषय.
मी सांगितलं त्यांना, विचारा ना तुम्ही तुळशीराम त्यांना फोन केलेला, त्यांना फोन
अहो, बाकीचे काय बोलल्यावर तुम्ही काढायला थांबतात का?
तुम्हाला कधी काय कॉपरेट केला?
केलेला.
अहो, तुम्हाला झेंडे पण मीच दिला, तुम्हाला झेंडे पण मीच दिला ना तुम्हाला.
कुठे दिले ते? घेऊन गेले तिथे, तिथे घेऊन गेले.
मग इथे अहो, झेंडे इथून तुम्ही घेऊन गेला ना, माझ्याकडून झेंडे घेऊन गेला ना, दुसऱ्याकडून आपण झेंडे आणला, ते झेंडे तुम्हाला दिला.
विचारा ना तुम्ही, आव घेऊन गेले, ते झेंडे घेऊन गेले.
मी म्हटलं ना साजरा करतात म्हणून.
नाही नाही नाही, विचारा तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना विचारा, नाही दिले.
असं एवढं कॉपरेट करतो तरी पण तुम्ही असं करता तुम्ही.
याच्या आधी दोन वेळा तुम्हाला भेटायला आलो होतो आम्ही.
अहो मग सगळे का नाही काढले बॅनर? बॅनर सगळे काढायचे ना मग,
काढतात तर
अहो, आता
कारवाई केली तर
सगळ्यांचे काढायचे
एक काम करा ना, आपल्याकडे सगळ्यांनी काढा.
तुम्ही सगळ्यांचे का नाही बॅनर काढले?
फक्त मनसेच बॅनर दिसतंय यांना.
नाही, सगळ्यांनाच सांगताय.
तुमचा मला इथे जो डिसिजन मेकर आहे तो अधिकारी इथे पाहिजे. मी हलणार नाही, मी अजून शांत आहे. मला माहित नाही तुमचं तुम्ही काय करायचं कोणाला मला माहित नाही.
फोन करा ना त्यांना.
इथे तुमचा कोणते डिसिजन मेकर अधिकारी आले तर मी ऐकेन, नाही तुम्ही ऐकणार नाही. आणि ही सुरुवात आहे. इथून जर फोन जायला सुरुवात झाली तर इथे सगळी गर्दी होणार आणि त्याची जबाबदारी तुमची असेल.
कधीपासून? तुला कधी
हे फक्त कोपरीतले आहेत, हे जर बघितल्यानंतर सगळे ठाण्यातले शहरातले सगळे येणार आणि जे काही ते होते त्याची जबाबदारी तुमची असेल.
तुमची डिसिजन मेकर अधिकारी बोलवा आणि त्यांनी मला सांगू दे तुम्ही काय करणार आहात ते. तुमच्यावर माझा विश्वास नाहीये, पण तुम्ही 100% कोणाच्या तरी पायथ्याखाली काम करताय.
मनसेचे शहराध्यक्ष आहेत रवींद्र मोरे या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुम्हाला फक्त एकच काम दिले, मनसेचा बॅनर ते उतरायला पाहिजे.
तर बघितलं तर कोपरी विभागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बॅनर जे आहेत ते अतिक्रमण विभागाकडून कोपरी प्रभाग समितीच्या काढण्यात येतात आणि त्यालाच अनुसरून आता मनसे कुठेतरी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते.
तसंच आहे ते.
थेट रवींद्र मोरे यांनी या प्रभाग समिती कार्यालयात ठिय्या आंदोलन करून या प्रशासनाचा निषेध जो आहे या ठिकाणी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
साहेब तुम्ही जा. मी काय एवढ्या लवकर उठणार नाही. तुमचे सगळे लोक आहेत, तुम्ही जा. तुमचा डिसिजन घेतल्याशिवाय मी काय हलत नाही.
साहेब, ठिय्या आंदोलन करताय, काय नेमकं कारण आहे?
कारण असं आहे की दहीहंडीचे बॅनर लागले होते सराव शिबिराचे, तुम्ही देखील आला होतात. लगेच सकाळपासून बॅनर काढायला सुरुवात, आणि हे नेहमी इथे कोपरीत होतं. हे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्याशिवाय कोण यांच्या आदेशाशिवाय कसे बॅनर काढतील? फक्त मनसेचेच बॅनर का काढले जातात त्वरित? बाकीचे बॅनर महिना महिनाभर यांना चालतात. आणि ह्यांना एवढे जर ठाणा सुशोभीकरण, आपला ठाणा स्वच्छ ठेवायचा आहे ना, मग सगळेच बॅनर काढा ना. मी आता तेच सांगतोय, सगळे बॅनर काढा. मला बघायचं आहे अधिकाऱ्यांमध्ये किती दम आहे तो. तुम्ही सत्तेत असलेल्या लोकांचे बॅनर काढणार नाही आणि आम्हाला काय गृहीत धरणार का? ते आम्ही सहन करणार नाही. यांना आता यांच्या धमक आहे ना, आणि सगळे बॅनर काढावे, इथून मी हलणार नाही. किंवा यांचा कोण डिसिजन मेकर अधिकारी तो इथे आले पाहिजेत आणि त्याने आम्हाला सांगायला पाहिजे.
कुठेतरी मनसेला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात,
100% चाललंय या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. अरे ह्यांच्यामुळे आपापसात मारामाऱ्या होतील या पक्षामध्ये ना, ह्यांच्यामुळे मारामाऱ्या होतील. याला कारणीभूत हेच लोक आहेत, हे टीएमसीचे अधिकारी. एका पक्षाचे बॅनर राहतात, दुसऱ्या पक्षाच्या राहतात, आपापसात पोरं भिडणार नाहीत. हे काम सगळे हे करत आहेत. हे कोणाच्या सांगून करतात ते मला माहित नाही, पण तेच मला आज विचारायचं आहे की तुमच्या मागे कोण आहे आणि कोण तुम्हाला सांगतोय. आणि हे गृहीत धरत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही.
ठिय्या आंदोलन करताय, पुढची भूमिका.
मी पुढची भूमिका पुढच्या बघू ना आता कोण अधिकारी येतात ते. ही सुरुवात आहे. मला जर समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर मला जे करायचं ते मी करणार. आणि केस काय माझ्यासाठी नवीन नाहीये.
विनायकजी, तुमच्या हस्ते जे आहे या दहीकाला उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय नेमकी तक्रार होती?
मुळात परवा दहीहंडी सराव शिबिर आयोजित केली होती महाराष्ट्र निर्माण सेना प्रभाग क्रमांक 20 तर्फे. काल मला प्रभागातील अनेक नागरिक मला माझ्या ऑफिसला येऊन मला सांगत होते की साहेब, तुमचे बॅनर लगेच उतरवतात, हे इतर पक्षातले बॅनर कधी एवढे लवकर कारवाई करत नाही. तर मी त्वरित ठाणे शहराध्यक्ष मोरे साहेबांना मी फोन करून कळवलं की मोरे साहेब, असं असं प्रत्येक वेळी इथले बोलो अतिक्रमणचे हे लोक टार्गेट करतात. यापूर्वी देखील आम्ही आलो होतो, ह्यांना सांगितलं, गेले 2-3 वेळा आम्ही येऊन ह्यांना सांगितलं होतं की तुम्ही आमच्या जसे कारवाई करतात, आमचे बॅनर कसे उतरवतात, तसे इतर पक्षातील बॅनर देखील तुम्ही लवकर लवकर उतरवा. पण त्यांनी काय ऐकलं नाही. मग आज मी शहराध्यक्षांना जसं सांगितलं, त्यांनी सांगितलं होतं की उद्या आपण जाऊन त्यांना जाब विचारू, मग ते आज आलेत.
साहेब, तुम्ही म्हटलात यापूर्वी देखील जिल्हाध्यक्ष आणि तुम्ही भेट घेऊन.
आम्ही एका कार्यक्रमामध्ये हे भेटले होते, ह्यांनीच आम्हाला सांगितलं, हाच होता तिथे, की साहेब ह्या साहेबांना सांगा की हे नेहमी ना आपले बॅनर उतरवतात. तर बंधूनेच बोलले आपले जाधव साहेब की साहेब काय हो, असं का करता तुम्ही? नाही नाही नाही, असं काय नाही, माझ्या मनात काय नाही, ह्याच्यापुढे असं होणार नाही. आम्हाला जर तेव्हा करायचं असता उद्रेक तर तेव्हाच केला असता ना. बोलो ठीक आहे, अधिकारी आहे, त्यांना पण कोणतरी वरून प्रेशर देत असेल. अरे पण प्रत्येक वेळेला तुम्ही आम्हालाच टार्गेट करणार मनसेला का? म्हणून आम्ही मग ठरवलं आज, बोला त्यांना जाब विचारायचा नक्की तुमच्या मागे आहे कोण आणि तुम्हाला कोणी सांगितलंय, आणि फक्त ह्यांनाच काय एलर्जी असेल मनसेची, त्यांना बघू आम्ही त्यांना काय करायचं ते.